पक्ष सोडताना जी नाराजी व्यक्त केलेली आहे ती त्यांची व्यक्तिशः आहे आणि त्या दोघांच्या भांडणात पक्षाचा काही संबंध नसताना पक्ष नाराजी ही दाखवलेली अतिशय चुकीची आहे. जर आपल्याला जायचं असेल तर मन फक्त आपण गेलं पाहिजे. आपण ज्या पक्षात आहोत, ज्या पक्षात आपण काम करतो, ज्या शिंदे साहेबांनी अफाट प्रेम केलं, ज्या श्रीकांत शिंदे साहेबांनी अफाट प्रेम केलं आणि एवढं करून सुद्धा, मदत करून सुद्धा, प्रचंड मोठं सहकार्य करून सुद्धा अतिशय चुकीचं आहे. एक आमदार म्हणून त्यांना गेलेल्या त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्या घरात आनंदात राहो असे त्यांना शुभेच्छा देतो. आमचंही तेच म्हणणं आहे, केंद्रात युतीचं सरकार आहे, राज्यात युतीचं सरकार आहे. आम्ही कधीच कोणाचा उमेदवार किंवा त्यांचा जो पक्षात काम करतो त्याला फोडण्याचं काम केलं नाही. आणि मग हे फोडत असताना त्यांनी विचार केला पाहिजे की बाबा आपला युतीचा पक्ष आहे, शिवसेना भारतीय जनता पार्टी युती आहे, तरी पण तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की सतत ना सतत महापालिकेच्या इलेक्शनाला, नगरपालिकेच्या इलेक्शनाला, पंचायत समितीच्या इलेक्शनाला, जिल्हा परिषदेच्या इलेक्शनाला नेहमी आम्हाला मित्र पक्ष त्रास देण्याचं काम करतोय आणि पंधराला आम्हाला तेच केलं. पण आम्ही सक्षम आहोत, वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते आहोत, शिवसैनिक आहोत, शिंदे साहेबांचे समर्थक, एक खासदार साहेबांचे समर्थक आहोत. आम्हाला गेले काय आले काय काही फरक पडत नाही. या महापालिकेवर महायुतीचाच भगवा फडकेल एवढं तुम्हाला सांगू इच्छितो. बघा, इलेक्शन आहेत, या इलेक्शनला असं होतच राहतो, कोणी तिकडे जातो कोणी इकडे येतो, त्याच्यात लक्ष न लावता माझं या कल्याण डोंबिवली महापालिकेवर महायुतीचा झेंडा कसा फडकेल याचंच आम्हाला फक्त बघायचं आहे. आणि आमचे सर्व उमेदवार सक्षम आहेत साहेबांच्या माध्यमातून आणि नक्कीच या महायुतीवर भगवा झेंडा फडकेल.
पण महेश पाटील जे आरोप केले की खालच्या लेवलवर किंवा कार्यकर्ता लेवलवर त्यांचा पक्षात कुठेतरी एक मानसिक छळ होत होता, त्याकरता त्यांनी हे पाऊल उचललं.
मानसिक छळ करायचा काही संबंधच नाही, तुम्हाला आम्ही सर्वजण जाणताय. ते तालुका प्रमुख होते, ते नगरसेवक होते. मीही या विधानसभेत लढ मीही इलेक्शन लढवली गेली. कोणी काम केलं काय काम केलं हे तुम्हाला सर्वांना माहित आहे, सर्वांना माहित आहे कोणी काम केलं. पण आम्ही आमचे सर्व शिवसैनिक एकदम एक बलाने एक ताकदीने एवढा विरोध असताना सुद्धा या कल्याण ग्रामीण आमचा भगवा झेंडा फडकवला, कोणाची अपेक्षा न बाळगता. आणि त्याला आम्हाला काय फरक नाही, शिवसेना पक्ष आहे. एक एकनाथ शिंदे साहेब अहोरात्र मेहनत करणारा कार्यकर्ता आहे, श्रीकांत शिंदे साहेब अहोरात्र मेहनत करणारा काम करणारा कार्यकर्ता आहे आणि विकासाची कामं करणार. कोणी विकास केली या लोकसभेत?
या कल्याण ग्रामीण असेल, डोंबिवली शहर असेल, कल्याण पूर्व असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, कल्याण पश्चिम असेल, ठाणा असेल, कोणी विकास केले दाखवा ना एक तरी विकासाचं काम. आणि या श्रीकांत शिंदे साहेबांनी केलं, आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. असे किती आले किती गेले काही पक्षाला फरक पडत नाही. इलेक्शन आहे, इलेक्शन राहणार, लढत राहणार आणि या महायुतीवर एकशे कल्याण डोंबिवली महापालिकेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकेल.